Audio Jungle.
Sangola Urban Co-op Bank Limited, Sangola. वर्धापणदिन निमित्ताने ठेव पंधरवडा मर्यादित कालावधी दिनांक 5 ऑगस्ट 2025 ते दिनांक 20 ऑगस्ट 2025. मुदत ठेवीवर आकर्षक व्याजदर. मुदत 7 दिवस ते 29 दिवस, 30 दिवस, 184 दिवस 4.25% 185 दिवस ते 1 वर्ष 6.25% वर्षापुढील वर्ष 3 वर्षांपुढे 8%, 8 वर्ष 9 महिने. ज्येष्ठ नागरिक व सहकारी संस्थांना 50% जादा व्याजदर. कालावधी 60 महिने. बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त विशेष योजना. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ व महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ, ओबीसी महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ व इतर सर्व महामंडळाच्या योजनेअंतर्गत सर्व प्रकारच्या व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध. व्याज परतावा. कर्ज सुविधा: सोने दागिने तारण कर्ज 9%, वाहन कर्ज 9.50%, सोलर कर्ज 10%, सोलर खरेदीसाठी 100% कर्ज, घरगुती उपकरणे खरेदी कर्ज 10%. मुदत ठेवीवर आकर्षक व्याजदर. कर्जावरील व्याजदर, कर्जप्रकार व्याजदर योजना 10%, वाहन कर्ज वैयक्तिक 9.50% टर्म लोन 13%, प्रोफेशनल कर्ज 10%, बांधकाम व्यावसायिक 13%, घरगुती उपकरणे खरेदी 10%, पगार तारण कर्ज 14%, घरबांधकाम वैयक्तिक 11% विनातारणी रोख 2 लाखापर्यंत 16% कॅश क्रेडिट 12% ठेवपावती तारण कर्ज. सांगोला मिरजगेटजवळ, मिरज रोड, सांगोला. अधिक माहितीसाठी नजीकच्या शाखेत संपर्क साधा. शाखा: मुख्य शाखा सांगोला, अकलूज, पंढरपूर, महूद बु, कमलापूर, आटपाडी, सांगोला शहर, माढा.